नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर पूजा ताई मी बघा कुठे आलोय. सगळं वेगळं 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 वाटायला, म्हणजे कुठेतरी कौलारू घर वर कौलारू आहे, खिडक्या पाडल्यात त्याला, प्रकाश पण येतोय, गार गार पण लागत नाही, ऊन पण लागत नाही, असं काही आलोय आम्ही. ह्या ताईंनी जेवणाची तयारी केली आहे बघा. आणि सगळं मातीचं दिसायला मला सगळं नवीन नवीन वाटायला लागलं इथं. आणि स्वयंपाक चुलीवर सगळं त्या ह्याच्यात मातीच्या आत. ह्यांनी एक दिवशी हाऊसन आणलं पण मी केलं नाही.
नमस्कार.
ह्या ताई कशा करतात काय माहिती,
मी गाडग हॉटेलवर आणलंय मागून दादाकडून,
तरी मी करून देईन.
तरी बिचारीने घातलं नाही कधी करून.
आणि सगळा स्वयंपाक कशा करत असतील
बघ आता चुलीवर करतायत आणखी.
अरे नुसतीच ताट करून ठेवलं, जेवू का नको?
नमस्कार.
जेवायचं का नाही?
हो या की, गरमागरम तयार झाले, चला
मग चला की रे.
तरी वाट बघायला ताट
आता ताटच वाट बघायला.
ताट वाट बघायला लागली तरी पण आपण बाहेर जाय.
चला चला, बसा आत बसा
चला या. हा.
बिचारी काय म्हणत असतील, का मला वजन ठेवलं या?
बसा.
कुठल्या बसू सांगा तुम्ही.
पूजा,
कुठल्या
नाही
ता ताट ठीक आहे सगळ्यांसमोर बसा तुम्ही बसा.
नाही, बसू दे की, ठेवतो. बसा.
बसू का?
हा,
हा बसा. अं, ताई तुम्ही इकडं.
कसं आहे पूनम ताई आमचं घर
हा.
छान वाटतंय, मस्त
छान आहे.
छान आहे का?
वाटलं.
छान आहे का?
हो.
निलेश दादा, असं सेटअप लावा आता पूनम ताईंना आता मातीच्या भांड्यात पाहिजे बघा.
एक
नाही नाही, हाय ह्यातच मी घायला आणि ह्याच्यात कधी करायचं हाय का नाही?
तिला आता
कंटाळून गेली हाय एवढ्या कामालाच मी.
तिला बोरिंग काम असते, बोरिंग.
घरचं, जनावराचं, शेतीतलं सगळं करून करून.
होय, तुमचं पण कष्ट आहे म्हणा सगळं.
बसा.
हो पांडुताई या.
अहो दुसरी येऊ दे तुम्ही.
कोण बसरा ती झाली ती मी तर बसून घेतो. ताट वाट बघायला लागली तर काय करायचं?
ताई इकडे या, इकडे बसा.
दिसत की
असं वडील तांबे तुमची काढून द्या.
तुम्ही दोघी कोण?
जावा जावा.
जाऊ जाऊ.
जावा जावा.
होय,
हा, त्यांचं मिस्टर
ते आहेत कामावरती गेल्यात.
होय.
हा.
बर, सख्या जावा का?
होय.
होय, सख्या जाऊ.
बरं आहे मग.
होय.
अगं बस की इथं.
अहो थांबा की, येऊ द्या की सगळेजण.
पाडतो त्याला हाक मार.
पांडुदादा तुम्हाला आणले की तर पांडुदादा बाहेरून तुम्ही बसलाय ताटा.
तर बघा इथं हे काय कांदा बिंदा घालून बनवलंय
अ पूजाताई कलरला
हो आले.
बघा. हे लाल सगळं लालच करून ठेवलंय, लाल भडक सगळं.
सॉन्ग बनवलं रिसेंटली, एक सॉन्ग बनवलं होतं.
हा
भात ही सगळं लावून. बाजरीची भाकर पाहिली तर रगील झार.
ताटात
हा.
काय राव,
आता कसं आहे निलेश दादा, तुम्ही आमच्या भागातला असल्यामुळे भाकरी तुम्हाला माहित आहे बाजरीची कशी असते.
बाजरीच पाहिजे होती, ही जरा ज्वारी आहे.
रगील भाकरे.
हा.
नाही नाही, असू द्या.
करू आणि नियोजन परत.
आता तुमच्याकडं
होय, बर बर.
बसा
पण दादा
तुमच्याकडं तुमच्याकडे बाजरी खाल्ली, आता ह्या दादांकडे ज्वारी खाऊ द्या.
पूनम ताई बसा.
बर बर,
<laughs>
बस की.
वहिनी
का
अजून एक इकडे हे करू का?
तुम्ही इकडे या
पूजा पूजा
का हातात घेऊन खाते?
हम्म, वहिनी इथे या.
बस
आणि ती कुठे गेली असते?
बसा.
पूजा त्या या इकडं जोडीनं बसा, नाही घरी गेलो ना अजून डुसका डुसकी होईल.
पूजा इथं बस.
कशाला जोडीनं मध्ये दोन आहेत की.
हा.
थांब कृष्णा, कृष्णा तू असं बस. नाही काय होत.
इथं बसा.
पण दादा तुम्ही असं सारखं आहे थोडं
ठीक आहे, असं कृष्णा असं क्रॉस हो.
नाही नाही,
बस की.
त्या ताया
नाही बसतोय मी.
लोक
तुम्ही जेवण करून घ्या.
पूनम ताई कुठे गेल्या?
परत सगळे
ताई बसल्यात का तिथं?
हे ना इकडं. हाय हाय
इकडे बसा की.
इकडे वर बसा, वर बसा.
बसा की इकडे.
हाय आम्हाला सवय.
अलीकडे या दादा.
तुम्ही
या जोडीना पण बसू द्या हो.
काय मी सगळ्या मुलांना बाहेर देतो जेवायला,
हा
या या जोडीना पण बसू द्या,
तुम्ही निवांत जेवा.
तुम्ही नाही नाही
दादा वहिनीना बसू द्या.
नाही बसा की.
नाही नाही, मी वाढतो सगळ्यांना, तुम्ही निवांत जेवण करा.
मी वाढते बस.
बसता का तुम्ही?
नाही आहे की पोरं वगैरे बाहेर
जागा आहे का?
बसा की मग
देतो जेवायला.
तुम्ही निलेश जरा इकडे सरकता का मग?
जरा पलीकडे. होय सर, तू काय कुठं बी सरतो,
तुम्ही हो मेन इकडे सरका.
हम्म.
पुऱ्यात जत तालुक्यात आज सरतो, आज काय दिलं पडत नाही.
तालुका आपलाच आहे का?
हा.
नाही तर इकडे या.
मी तिकडे
हम्म, इकडे बसूया.
फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे अनिल दादांच्या घरी आणि यांनी बघा गावाकडलं चुलीवरचं मटण असं बनवलेलं आहे आणि झणझणीत प्रकारचं
दीदी चला, तुम्हाला देतो मी जेवायला बाय. हा या.
ताट वाढलं सर.
ताट वगैरे केलेलं आहे आणि आपल्याला जेवणासाठी त्यांच्या स्पेशल रूम मध्ये बसवलेलं आहे.
ठीक आहे, ताट
जे की रूम तुम्ही बघू शकता कशी याची रंगरंगोटी केली भिंतीची असेल किंवा हा इथे बघा या
कौल आहे ते कौल.
पावसाळ्यात
चुलीवरती सगळ्या
तुम्ही पण बसा आणि ते
कळत नाही का इथं?
गोष्टी होत्यात.
दादांना पण बसू.
जे आपण म्हणतो चुलीवरच सगळ्या गोष्टी, तर ही चूल ते
संपू सर, तुम्ही बसला आता.
दादा तुम्ही पण बसा.
ही चूल.
नाही ताट केलंय, बसा.
अ, बसा की दादा तुम्ही पण.
होय होय, बसते बसते.
हा तुला मी हे देतो, ये तिखट खातोय ना,
तुम्ही मिठाच खायचं का? मिठाच
मिठाच आहे, ये देतो तुला. काढून ठेव.
मिठाच की
वाट का बघते आता?
हम्म.
हा, तुमचं ठीक आहे.
चपाती का?
इकडे बसा, मी तिथे बसतो.
मी पूजाताईच्या तोंडाकडे बघते.
काय चपाती आहे का?
साग सागर
आहे की चपाती?
हा देता का?
पूजाताई जशा खातील तसं मी खाणार,
चपाती
अ, तिकडून या असं एक उभा फोटो ह्याच्यात काढता का हो जरा
मला माहिती आहे.
म्हणजे तुम्ही बसणार नाही
हा नाही बसा तुम्ही, मी इथं बसते की.
दादा? आई ह्याच्यात एक उभा फोटो काढता सगळ्यांचा आमचा.
हा बस. हा खायचा.
उभा.
हा उभा. आता एक वाईड लेन्स लावली, नंतर वन एक्स मध्ये बसते का बघा.
आता घेतलंच ना.
खाली बसा तुम्ही.
झालंय बघा जेवण वगैरे सगळं. आता पिऊ लागली रडायला बघा किती वरडायली.
अगं जेवण झाल्यासारखं मोठ्यानं बोल की जरा. ओ पूजात आहे तुमच्या पशा.
हा पूजा ताईने मला तसली ती काहीतरी आणलं होतं खायला त्या पॅक बन मधलं, त्याच्यामुळे माझा कसा बसलाय.
काय पॅक बनली?
ती सोन पापडी का काय आणली होती, त्याच्या माझा कसा बसलाय. पूजा ताईनं चारले बळ बळत मला मग.
<laughs>
मी नाही काय चारलं, उगाच नका माझं.
आणू
एक एक दोन मिनिटं बसून की नाही आपण शेवट शेवट
आणू
आणो सोड. फोन मागायली ती,
ते जे डायरेक्टर होता ते थोडं फतर मतर निघाला.
हा अच्छा अच्छा. मी आता
फोन मागायली वा, फोन
हम्म
मध्यंतरी पिक्चर बनवाय घेतला होता,
मागायली.
कोणाचा?
इथं बसत आहे.
त्याचं एक गाणं बनवून घेतलं. अरे आंबेकर
ते जर साहित्य बुकिंग केलं ऑनलाईन त्याने त्याला चाळीस हजार रुपये खर्च चाळीस हजार रुपये पेमेंट.
बसायचं खाली जायचं ना. माकड आले, मांजर
मांजर कुठे गेलं? मांजर मांजर पिल्लू पवनचे किती असते इथून.
त्याच्या अगोदरचे जे लोक होते का त्यांना बोलवलं होतं, माझा काही संबंध नाही, त्यांचं सुद्धा काय बऱ्यापैकी पेमेंट मी केलं होतं.
अंकिता कसा आहे भाग इकडे?
आपलं गाव सोडून कुठं करमत नाही
प्रॉपर नॉलेज पाहिजे, स्वतः
तो आता आज
है ना.
पाहिजे की नाही
रोज मेसेज करतोय, रोज कॉल करतोय, हात जोडले त्याला, नको म्हणलं बाबा हे काय नको, आपलं सामान साहित्य लिहून पडलेलं आहे तिथं, अर्धवट
चला म्हणते ती.
अरे आंबेकर माहितीये का?
लिहिलंय. हा हा आर्य आंबेकर म्हणून.
आर्या आंबेकर काय नाही, सॉन्ग बनवून घेतलं, त्याला एक लाख रुपये खर्च केला सॉंगला.
ए लगा
हा.
ते सॉन्ग आता ट्रेंडिंग आहे.
लगा लाखाला खर्च करूस तर मला दिला असता लाख तर लगा चैनीत जगलो असतो.
नाही, सॉन्ग आहे, तुम्हाला घ्यायचं का खरंच?
का स्वांग आम लय स्वांग भेटती माझ्याकडे असली.
आर्य आंबेकरचं सॉन्ग आहे. आर्य आंबेकर म्हणजे सांगा, आर्य आंबेकर कोण ओळखत असं कमेंट करून सांगा.
मी सांगतो की
<laughs>
कमेंट करून सांगा पण बोलू नका.
हा, कमेंट करून सांगा तुम्ही सांगा. हा, आता टॉपला आहे ते आर्य आंबेकर. ते हे गाणं माहितीये का, केवड्याच पान, ते गायका तिच्याकडून आपण गाणं आपलं लिहून गाऊन हे ते घेत.
हा,
बरं चला गे राव, एक तर फसवून आणलंय ते आणलंय ना लोक मला कशाला
<laughs> चला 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 जा जरा कर्नाटकच्या बाउंड्री, हा
लयच वेगळं कुठं तरी आल्यासारखं वाटायला.
नग
कर्नाटकची बाउंड्री बघून येऊ जरा, चला.
बाउंड्री नग बाबा, आता जाऊया घरी.
हम्म, नाही नाही
आज मुक्काम करा इकडे हो.
पूजात आहे
जायचंय
नाही हो,
आज मुक्काम करा.
मला आता अकरा बारा वाजेपर्यंत जावं
अ पूजात आहे
कर्नाटकी सगळं पूर्ण तुम्हाला
लागेल,
अ पूजा, नवऱ्याला
बघा माहिती झाली का?
जायचंय का राहायचंय?
नवऱ्याला तुमच्या सांगा राव काय तर फसवून एक तर आणलंय ते आणलंय बिचाऱ्यांना हाल.
कधीतरी येऊ. <laughs>
इथं आई इथं आई करून गाडी मागं गाडी आम्ही घेतोय वेळ.
दहा किलोमीटर दहा पंधरा किलोमीटर म्हणला.
खरं माझा जीव लय वैतागला होता आज.
होय,
म्हणलं अर्ध्या तासात येणार होतं गाव, कुठे गेलं?
आपण थांबत थांबत आलो जरा.
थांबलो तेव्हाच एक तास झालता.
असं आहे का?
थोडक्यात तुम्हाला कर्नाटक म्हणलं असतं तर काय निघालं नसतं मग तुम्ही.
हा. ते सागरला दवाखान्यात नेलं ना, ते आजारी त्याला दवाखान्यात नेलं तिथं
बरं झालं खरं सांगितलं.
हा हा
आटपाड्यात तिथं
अहो तरी काय झालं डोळ्याला?
चला म्हणती गाडीत ती.
तिकीट विकेट लागलं काय?
चाप लावला असं, चाप घातला.
हा, चाप लागला.
चला म्हणती ती गाडीत.
हा चल बाबा, थांबा जरा थोडं आतमध्ये काय घ्यायचंय काय? हा एक शेवटचं बाईट घ्यायची.
शेवटचं
अरे माझं पिल्लू किती
काय घ्यायचंय?
बाईट
कसली पाहिजे?
नाटक कर.
Snake bite.
व्हिडिओची बाईट हाणायची
लाव लाव ती बॅट
आम्ही तर पहिल्यांदा ऐकला शब्द,
मला हाणायची काय?
लाव की.
आम्ही तर पहिल्यांदा शब्द ऐकला.
हा सोड सोड की,
मला वाटलं वाईट असं.
तुम्हाला माहित आहे?
लाव.
पडलं पडलं पडलं
पडलं रे बाबा.
हा, सोड सोड दे, सोड सोडून दे,
गप की मोना, सोड सोड ना.
तेच पडली.
पण तू तू धराय गेला का रडल?
लाव.
मग काय,
पुन्हा अजून म्हणावं नाव ये
तुम्ही आता घेतलं
जाऊया चला उरकूया आता. राहताय पोरांना मग आम्ही
नाही, मला तर उचलून टाकायला.
नाही नाही जायचंय.
असं लयच वेगळं वेगळं वाटायला. आपण कधी ह्या भागात आलो नाही त्यामुळे नवीन वाटायला.
हा हा नवीन नवीन तसंच वाटतं आता, सवय लागलेली असते ना अपेक्षा.
आप- आपण नागच फाटा बोललो इकडे कधी झालो नाही.
नागज फाटे पण तिकडे आरेवाडी पर्यंतच, कधी नाही तिकडं
हा
आरे वारे बीच का?
आरेवाडी.
आरेवाडी, आरेवाडीच्या बनात
आरे आरे वारे, तुम्ही आरे वारे बीचला गेलाय का कधी?
वारी नाही वाडी.
नाही.
एकदा तुम्ही आरे वारे बीचला गेले ना?
पांडदादा तुमचं नशीब लय मोठं चांगलं आहे. बायको तुम्हाला आपली मनाजोगं कुठं बी फिरवते आहे,
नाही, कशाच <laughs> तुमची बायको फिरवत नाही का?
बायको
आमची बायको फिरवत नाही.
उचलून फेकते का?
नाही, बायको फिरवते.
उलट घेतलं जरा.
त्यांच्या शेजारी विमानतळ आहे, त्यामुळे विमानात बसून कुठे बी जाऊ शकतात ते.
मग काय.
आम्हाला ना का रेल्वेत बसवलं नाही नवऱ्याला आमच्या.
रेल्वेत पण नाही
या वर्षी माहेरच्या जत्रात बसली त्या झुक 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 इंजनाच्या हिजरी.
तर मित्रांनो आता आम्ही जातोय आता घराकडं, है ना.
चला वारं कावार सुटायला, पाऊस येईल
जायचं.
चला, बघितलं ना कर्नाटक?
तिथं मसर वाट बघते रे. बघितलं जिलबीचं आकडं दिसलं का?
हा चला घरी निघा.
तिकडे आहे.